आज आम्ही मागे या साहेबांना भेटलो होतो, त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण काहीतरी न्यायदेवता शिल्लक आहे म्हणून ही पाळी आलेली आहे. नाही तर शेतकऱ्यांना तर काय कोणी विचारलं नसतं, पण न्याय देवताने ऑर्डर केली ना. आज नऊ तारखेला यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पेमेंट देऊ, पण मॅडम दारे मॅडम यांनी खरंच न्याय दिलेला आहे शेतकऱ्यांना. आणि शेतकऱ्यांचा एवढा तगादा असतो, आमच्याकडे येतात शेतकरी, काय हो काय करा, पण आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की न्याय देवता प्र आपल्याला न्याय देणारे अधिकारी नाही, सरकार काही न्याय देणार नाही. आणि न्यायदेवताने ऑर्डर केल्याप्रमाणे आता हे सर्व जप्ती होत आहे. आणि सर्व जप्तीमध्ये टी व्ही आहे, ए सी आहे, सोफे आहेत, कॉम्प्युटर आहे. आता गाड्यांचं बी प्रोसिजर काय बघा, तर गाडी जप्त करून टाकू, ती गाड्या घ्यायच्या आहेत.
ती बी घेऊन टाकू.
आणि अशी परिस्थिती राहील तर शेतकऱ्यांना न्याय कोण देईल? बरं आहे, न्यायदेवता आहे म्हणून काहीतरी न्याय मिळतोय, पैसे मिळतील. तरी माझी अजून विनंती की लवकरात लवकर हे पैसे त्यांनी द्यावे, खात्यावर जमा करायला लगेच तसं फर्निचर तुमचं वापस येऊन जाईल.
बरोबर.
आणि एक सांगा की हा विषय कुठला आहे, कोणत्या वर्षाचा आहे?
आज शेतकऱ्यांचा जमिनीचा विषय हा
करंजी करंजी वाळवा
सविस्तर सांगा, सविस्तर.
करंजी, शिवरा, रेपारोळा, करंजी, एरंडोल हे सर्व शेतकरी.
तालुका
आता आम्ही लोकप्रतिनिधी, आमच्याकडे येताना शेतकरी कुठे जाते? मी माझी जिल्हा परिषद सदस्य आहे, सभापती आहे. लोकांना आमचेच आशा असते, अधिकाऱ्यांकडे गेले लोक तर ते भेटत सुद्धा नाही अधिकारी लोकांना. पण आम आम्ही आहेच लोकप्रतिनिधी म्हणून काहीतरी न्याय मिळतो आणि कोर्ट आहे असल्यामुळे तर विषयच नाही.
म्हणजे याच्यामध्ये किती शेतकऱ्यांची जमीन गेलेली होती? डिटेल सांगा.
दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे लोकांची जमीन गेलेली होती याच्यात.
दोनशे अडीचशे.
हां, दोन हजार अठरापासून
दोन हजार अठरापासून
किती जणांचा मोबदला बाकी आहे?
दोन हजार अठरा का अकरा?
आता बरोबर हा आता वाढीवचा.
अठरा. हा वाढीवचा आहे ना?
सर्वांचाच.
अहो आम्ही तेव्हा एवढ्या बा जमिनीचा रेट आहे तरी आम्ही देऊन टाकलं, चला बा घ्या बा, आमच्या मोक्याच्या जमिनी शेतकऱ्यांनी दिल्या.
हे यांचं एक आणि चार वॉरंट आज फक्त फक्त चार लोकांचे वॉरंट आहे.
चार शेतकऱ्यांचे.
आता चार लोकांचे वारंट आहेत आता
किती शेतकऱ्यांचे प्रलंबित आहेत?
नंबर सोबत तसे. अडीचशे तीनशे चारशे.
अडीचशे तीनशेच्या आसपास आहे ते.
एरंडोल पारोळा मतदारसंघातच.
आणि एरंडोल पारोळा मतदारसंघाला जास्त हे झाले.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.